तरी दिसतात. तो म्हारवत भाऊजी आयलो आताच धंदाशी. काय फारे लावलेला हो ना, अशी छोटी होळी सध्या वापरतात पावसात ना.
अरे लावलेलं. मोठी होरी वापरायचे दिवस गेले.
हा, सध्या बंद आहेत.
सध्या मोठी होरी वापरायचं.
आता म्हावरा भरपूर कमी देखावला भेटते, देखून घेऊया. बघी बाहेर नाही आहे. चिंबोरा पण भेटला फाऱ्यात.
हो, चिमरा म्हटलं.
घे पण तिचं.
झालीस ते 100ची नाही बोललीस म्हणून बरा झाला काटेरी.
आबा काटेरी ती.
तर
पाला आहेत पालं.
संध्याकाळी घालीन ग.
त्या आताच्या जन्मात काय मिळते, म्हावरा टेपला पण नाही संती बा.
काहीच नाही ग माझ्या बाई.
तुम्ही मला असं वाटतं तर ओळखीच्या जागेत कसा घेऊन जाता.
नाही बा, तसं काय वस्तू हो.
बे कोलनीची जात चोपडी झाली आणि ओळख पाहिजे असं माणूस लगेच बोलतो, पण तो बरा नाही वाटत.
नको मला गाणं बोल.
घ्या.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळूच सकाळूच आले आमच्या बंदरावर आणि थोड्याच वेळात निघणार आहोत आम्ही. थोडासा म्हावरा घेऊन इकावला. आता आहे ना पावसाचा सीझन चालू झालेला आहे, तुम्ही देखताव, आणि सुका म्हावरा वगैरे भेटावला बंद झाला आहे, कारण जी काही कोलीम येतं ना तो सुकावलं जातं, जे काही बोंबील आणि सुकावली जातं ना मच्छी म्हावरा त्या खोल पाण्यात भेटतं. आणि सध्या या पावसाळ्याच्या 2 महिनं आपल्या बोटी बंद असतात, खोल पाण्यात जात नसतात. तर मग आणि पावसात म्हावरा सुकवायला पण चान्स नसतं, कारण ऊन वगैरे कमी पडतं, मंदात पाऊस वगैरे येतं, तर म्हावऱ्याची नुकसानी पण होण्याची शक्यता असतंच. त्यामुळं या काही महिनं आपल्याला सुका म्हावरा खावायला पण नाही भेटतं आणि देखावला पण नाही भेटतं. सो आता आहे ना आज आम्ही थोडासा म्हावरा आहे आणि कालवा ती इकावला जाणार आहोत. त्या अगोदर सकाळूच सकाळूच आले बंदरावर, कारण थोडासाच म्हावरा आहे, आरामात निघणार आहोत. तर किती वाजलेत ते सांगावला घड्याळ पण घरात विसरून आले, पण सूर्यदेवावरशी ओळखू शकता तुम्ही. आत्ताच डोंगराच्या वरती येते. हे आमचं गाव आहे. या मस्त इथं झाड लावलेलं आहे करीपत्ताचा, त्याच्या पाठीमागं आमचं गाव दिसतंय. आणि इकडे या आमच्या गावचा बंधार. आता एकदा सकाळी सकाळी आलो ना का मस्त प्रसन्न वाटतं. आणि ते ते आता पावसामुळे तर आणखीनच हिरवागार झालंय, त्यामुळे तर आणखीन प्रसन्न वाटतं. एकदम शांत शांत आहे, काय हवा नाही लाग, हवेचा आवाज पण नाही येणार तुम्हाला, आवाज पण मस्त क्लिअर येत असेल.
तर आता थोड्या वेळात आम्ही निघू, कंच्या गावात जात आहो. तर तुम्ही पुढं पुढं देखशीवच, व्हिडिओ शेवटपर्यंत देखा. आशा आहे की तुम्हाला नक्की आवडेल. आता मस्त ऐसो निवांत राऊंड मारणार आहे आणि जाणार आहे. पक्ष्यांचा आवाज पण देखा किती मस्त येते, चिमण्यांचं वगैरे येते. आणि बाकीच्या पक्ष्यांची तुम्हाला नावं माहिती असतील, त्यांचा आवाज ओळखलेला असलो ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणा ती कमेंट वाचवला जाम भारी वाटेल. एक आपलं झूम क्वालिटी असली ना चांगली तर यो पक्षी दिसेल आपल्याला. हे देखा आता बैसले छोटंसं, हे देखा उरून गेलं. तर या देखा थोडाफार आमच्या जेटीवर आलेला म्हावरा, मस्त करकांडो आहे, ढोमे आहे आणि बाकीची सगळी काटेरी दिसतात. तो म्हारवत भाऊजी आयलो आत्ताच धंदाशी, काय फारे लावलेला हो ना, अशी छोटी होळी सध्या वापरतात पावसात ना.
अरे लावलेलं. मोठी होरी वापरावचे दिवस गेले.
हां, सध्या बंद आहेत.
सध्या मोठी होरी वापरायचा आमचा दिवस गेले, आता बारक्या होरीवर धंदो करावा जाईल.
हां,
बघे पण हात चिंबोरा आहे.
वाकटे पण हात. आता मावरा भरपूर कमी देखावला भेटते, देखून घेऊया. बघी बाहेर नाही येईल. चिंबोरा पण भेटला फाऱ्यात.
हो, चिंबोरा भेटला.
शिंगटी, शिंगटी देखा, शिंगटी,
लग्नी शिंगटी.
लग्नी शिंगटी बोलतात ना याला.
लग्नी शिंगटी.
हे काय शेल असतं ना, तर हाताला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे तोडलंय. तर या थोडाफार मावरा आपल्याला कोल्ड्याला दिलाय मारुत भाऊजीने. मस्त इमर्जन्सी पास्ताची पिशवी भेटली, तेच लगेच भरून घेतला. इथे का पक्ष्यांचा आवाज येते, ऐसा बोलतात यो पक्षी वराडलो की पाऊस येण्याची शक्यता असते. कोलबी पण आहे थोडीशी. तर अशा प्रकारचे आपले गावचे व्हिडिओ थोडक्यात आपल्या चॅनलवर देखावला भेटत असतात आणि भेटत राहतील पुढे पण. तर आता आमच्या घरा आले मावरा घेऊन आणि या आईने इकावसाठी काढलेली मंदिला आणि थोडाफार मिक्स मावरा आणि कालवा. फणस देखा कैसं कापून ठेवलेला आहे.
ती गुलपाटून घेते मेंट्यात. तर या देखा थोडाफार मावरा आमच्या कोल्डसाठी कालवणासाठी काढलेला आहे. तर सकाळचं 7:45 वाजल्यात आणि आम्ही पोहोचले आहो कासेखोल गावात. हे काहीसं पाणी पडते ना कालवांचा, तवा ती मेंटी आणले आम्ही सोबत. आणि यो कासेखोल गाव, कासेखोल गावचा सकाळचा वातावरण मस्त, कोंबड्यांचा आवाज पण येते. कौलारू घरा.
निवड काय नाही मांडीला बिंडीला.
हा ठीक आहे.
मांदेले आहेत.
तिथे निवड नाही ना.
निवड मांडीला आहे ती.
हं.
देव आ
वाटी अटी वाटी.
व बाया आरती बाया.
तिला ऐकूच नाही जात. नाही ते पोर मांडीला खात हो. त्यामुळे घेतलं नाही.
ती नाही वाटत आहे.
काय बा तुला ऐकूच नाही जात.
<laughs> तर ऐसा म्हावरा किंवा काही वस्तू आली ना गावाला तर शेजाऱ्या पाजाऱ्यांना
वाव.
काय आणलंय
आवाज देऊन कलावला जातं.
मांडीला आहेत, काचेरी आहेत, कालू आहे.
वाईट तिथं आणलंय.
हो घे बाबा, चल मला हात लाव.
काय ग?
काय घे?
तुला ऐकूच नाही जात.
कुठून झाली तो बनवतो ना.
बघू किरवे आहेत काय का?
दोनच आहेत कामेरी.
तू पण माझा बाशी काटे बघू दे.
<laughs> कालवा घ्या कालवा.
नको काय
घे पण आजची चल.
चालीसचे 100चे नाही बोललीस म्हणून 12 झाला काटे.
आबा काटेरी आहेत ती.
तर
पालं आहेत पालं.
संध्याकाळी घालीन ग.
त्या आताच्या जन्मात काय मिळते, म्हावरा टेपला पण नाही संती बा.
तो काळीच नाही ग माझे बाई खरंच.
20 रुपये भेटतीन वाटते या म्हावराचं.
तर
50. आईने 50 वर रोखून दिले. काय मामा बरे आहेत ना?
हो.
गेली सगळी मुंबई?
गेली.
ते कामेरा कुठे आहेत तुम्हाला?
एकच
एकच तर काय बोललीस, दोन आहे.
दोन होती पण एक घेतला वाटते कोणतरी काढून तिला.
कोण घेल?
मग नाही बा, नाही आहे.
हा नसीब नाही.
<laughs>
मांदेला दोन देते. बौद्धवाऱ्याचा आता पुढे.
हो नाही हो
तिथं मच्छी
तिथे घेतात, चल देतच पैसा.
देत आहे धर पैसे.
चल नाही पण डायरेक्ट जाऊन उपास आहे त्यांचो.
आजच नेमकं सोमवार पण आहे, उपवासाचा दिवस आहे.
तिकडे रे मला तिकडे.
हे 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 नवीन युट्यूबर.
त्यांचा नवीन युट्यूब मुंबईला जा. वली
वली मच्छी आहे.
नाही करायला पाहिजे. ज्या आला शरम कसा ठेवायची कोणाची ते इथं कोण देणार नाही का?
घ्या गो मांदीला काटेरी कालवा.
मस्त सकाळचं वातावरण आहे. सगळी बहुतेक माणसं घरात भेटतात सकाळूच सकाळूच.
कालवा मांदीला काटेरी. हो बोला. नाही
वली मला आता आम्ही म्हातारा बायका कुठं मजुरी मजुरीला जायचं आणि हाव.
देतात आता बोलतात ना ओळखीचे की ते म्हणून चला, नाही तर नाही देत. या येत
7-8 हजार नको काय.
नको. यो बघा 1000 रुपयाचं मावर आणलं.
मांजर तुम्ही पाळली हो काय?
घर काम करते तोंडाला लागून.
मस्त आहे.
मावशे येतस का? हा ये बाबा हात
आता अगोदरच.
<laughs>
हा काय ग?
काटेर
बघ नाही बा.
ती बघी आहे.
बघितली म्हणा. देत आहेत ना कधीच्या समेत आहे.
परवाच्या दिवसच्या.
हवा फोटो पाडताय. त्याला सांगताय फोटो पाडू नको, आम्ही अजून आंघोळीला नाही केल्या.
आता कशी तुमची सगळी मंडळी मुंबई गेली ना, त्यांना आता गाव दिसेल पावसाने भिजलेला.
हा.
गावाला पावसाळ्यात कशी राहतात सगळी जण.
काय घेतात सांगा काय
हे किती आहे ती? किती गाडी? हा हा काय आहे तुझा?
शिंकी 1000 रुपयात मावर आणले तर ओळखीच्या जागेत बरा नाही वाटत ना.
हो दे तू. ए शिंगट्या असल्या तर बघ ना. हो वलकीवर. शिंगट्या असल्या तर बघ.
दोन्ही नाही एकच होती म्हणा
दुनियेवर असला तरी हाक मारताव.
म्हणा ओळखीच्या जागेत बराच नाही वाटत.
ओळख तर पहिले ओळख.
तुम्हाला काय द्या?
काटेरी पाहिजे होती तर कितीचा काढा असतो?
50.
50ची खाता नको म्हणा. हो पडला खाली. ग बाय तुम्ही नाही घे.
घे.
मांडेला घ्या.
किती गाडी? 4-5 रुपयाला एक. मग नको म्हणा. चला, घ्या मावरा मांग. घ्या आता मला हात लावा. नको ना.
आहेत ताजे आहेत.
1000 रुपयाचं मावरा आणलोय.
मांडेला हो.
आपली नांगरणी वगैरे झाली काय? नांगरणी
नाही अजून जात. चल तुला लावली कुणाच्या तरी शेतात.
ए तिकडे पडत आहे बघ.
बाबूला नांगर देतात ना.
तुला कुठे उभी राहायला गेली?
<laughs>
नाही बघ मावशी, येतोय मी.
आमच्या गावात एक फक्त नांगोर आहे.
हा हा ना.
घरगुती नांगर होत. आता मुंबईला गेल्या, दुबईला.
आता हायच.
हा, आता फक्त एकच राहिला. तिकडं झाली का नाही तिकडं कुंबळा वरल त्या साईडला?
ती तिकडं पण ट्रॅक्टर घेतात आता, तेवढं काय नांगर नसतात.
हा बरोबर बरोबर.
मग आता ट्रॅक्टर
आता ट्रॅक्टरचा जमाना आला.
मुंबईला मुंबईला.
मुंबईला गेली सगळी दुनिया.
हो. मला असं वाटतं तर वळखीच्या जागेत कसा घेऊन जायचा.
नाही बा, तसं काय वस्तू हो.
बे कोलणीची जात चोपडी झाली आणि ओळख पारी असं माणूस लगेच बोलतो, पण तो बरा नाही वाटत.
नको मला बालोक आहे.
घ्या.
अजून एक आणि तुझी कुरपा गेला का पागी दुगी कोण्याची पोरे.
नाही आता झालं राग केला मला. तुला पण देस?
तिला दे 100 रुपयाचा. नको नको, मी तुझी नाही येत नाही.
तुम्ही बघा मग माणसा.
एक दे.
नाही नाही
एक लाख नाही काय
नाही नाही. हा मच्छी त्यांनी हाय कुठं 3-4 महिना.
हो, तुला माहिती आहे बाई.
ही 1000 रुपयाची मच्छी 1000 रुपये माझे निघतील काय?
एक एक दे
नाही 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 नाही.
तुझ्या हाताने दे.
5-5 दिली त्याने, 4-4 दिली एक काय नाही नाही.
काय 20 रुपयाचे.
पण जा जा पैसा ना ठेव मग.
मग घे, मग घे.
मला मला वलकीच्या जागत बरा नाही वाटतं संता मावशी.
ती नको.
या.
संता मावशी.
ते सोन्याबाईचं नाव तुझं ऐसत कुत्रं होतं मुंबई. तो गोजरावत होतो तिथे चावलं कुत्रं.
यांनी आहे ना आईला फसवून एक काटेरा घेतला.
त्याला काठीवर कसं हरकत नाही.
मांजर आहे वाटतं, मांजर.
हो कालवाला.
याला जवळ नाही ना.
एक दिवस ये भेटायला पाऊस पडता पडता.
का आम्ही त्या खोल खोल.
कधी आली होती आता का मांग?
आता आली होती मांग.
थोडासा निंबार पडला इथं, मस्तपैकी सुकाट घातले.
सुकी तर
<laughs>
हा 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 मांग मांग माझ्या बरोबर आलेली तेव्हा.
काढतायस.
तर या छोटासा झोपरा देखा लाकरांसाठी, म्हणजे चुलीच्या फाट्यांसाठी बनवले, जेणेकरून पावसाच्या पाण्याने फाटी भिजणार नाही आणि सुकी रेली का लवकर चूल पेटल. मस्त वाटते ना छोटूसा झोपडा. चला तर आता जातो आम्ही दुसऱ्या गावात जाऊ. काकांची पण भेट झाली. <laughs>
किती?
किती घ्या, किती द्याल तुम्ही?
50 रुपये.
50 रुपयाचा थोडासा वाटा येईल. जाता होता दुसऱ्या गावात, हे गाव फिरून झाले आमचं. तर आत्ता आल्यावर आम्ही चोरवलीच्या बौद्धवाडीत. मस्त झाडं. तर आता आहे ना चोरवली बौद्धवाडीच्या पाठच्या बाजूला आलंय आणि हातना पण मस्त व्ह्यू आहे. हे बघा, ही घरा आणि इकडं पूर्ण निसर्गरम्य वातावरण आणि थोडंफार पक्ष्यांचा आवाज येते ते का हाता पण. तर यो आवाज आहे ना मस्त आपल्या मनाला शांत करतं, निवांत करतं. त्यामुळे म्हणा गावाला रेवला जाम भारी वाटतं. थोडंसं पायवाटाने मस्तपैकी रानात आलो. इकडं आहे ना काही पक्षी दिसलं, पण कॅमेरा ऑन करता करता ते पळालं, त्यामुळे शूट नाही करता आलं. मस्त पायवाट आहे इकडं. या बाजूला पळालं ते पक्षी, मोर होतं वाटतं. तर आता आम्ही आलो गायमुख पनेली गावात. हे सगळं तला तालुक्यांचं गाव, जिल्हा रायगड. आणि या देखा आता आवरा मावरा रेले थोडासा. तर गायमुख पनेली गावात इकावला आल्या आणि आता सुकाट देखा आणलेले आहे. ही थोडीफार सुकाट आमच्या घरा रेलेली ती घेऊन आले आहे. ते पिशव्यात ना वाट करते. हे कोणासाठी आहे? अच्छा, पाव पाव किलो मोजून ठेवणार.
तर या सीझनची शेवटची सुकाट.
कालवा सुकट.
<laughs> आता म्हावरा थोडासा
हो हो.
चली मच्छी.
कालवा सगळी संपली आणि या म्हावरा राहिले.
कसा देते?
50चा.
50.
50 रुपये वाटा.
देव.
पण काटेरी आहे ना?
हो.
काटेरी मांदेली.
बांधेली काढ ना. 25 रुपये.
आ ना 100 रुपये, 50 रुपये.
25ची बांधेली. काय 50 रुपये? किती 50ची काढ बघू दे. मग माझं चाललं व्यवस्थित.
50 रुपये वाटा.
काय 50 रुपये वाटा.
मामाची त्यांनी कुठं आहे? घ्या.
झालं.
आता पावसात ना होड्या पण बंद आहेत.
चांगली लावा. ही गाडी चांगली पण काटेरी आहे ना?
चांगले.
चांगली लावा.
मावशी कधी मुंबईला गेले हो काय बाजारात मच्छी घ्यायला?
मग मुंबईला
आम्ही मुंबईलाच राहतो, विचार.
हो ना. मग 50 रुपयाची किती भेटतं
ते ना. आता हे टाकाय आले म्हणून घेतले. तो पोरगा आहे कुठे पण करायला.
तिकडं? 50 रुपयाची मच्छी किती भेटतं मग?
भेटते, माहिती आहे मला.
एवढी भेटतं की जास्त? एवढी भेटतं की जास्ती भेटतं?
काय होई, एक बघितला का 450.
अशी टाकतात पण काय तिथं?
मग.
हां, चांगले आहेत मग. कुठल्या बाजारात जाता मच्छी घ्यायला?
आम्ही म्हणून हे ठाण्याला.
ठाणे. ठाणे मुतावाच भेटतं.
लवकर येऊ. या बघ सुकट मच्छी. काटेरी. हो काटेरी.
आज आईने थोडाफार वला मावरा आणले ना, ते सगळ्या एकुरशी नुसती आवाज देतात, इकडे घेऊन ये, काय आणल्यास.
बाबू, पैसे घेऊन जा.
सल्डुको दे का सल्डुको पलालो.
जाम धावते. अरे सेल्डू क्या. तर पहिले आपली कोकणी माणसं आहे ना, अशा मस्त मात्याच्या घरात रेवायची. आता ही मोठी मोठी घरं झालीत. ही घरा आपल्याला देखावला भेटतात. भविष्यात जी पोरा मोठी होतीन त्यांना देखावला भेटतीन का नाही माहिती नाही. व्हिडिओ थ्रू देखावला भेटली तर भेटतीनच. मस्त वाटतात ना घरा, एकदम नॅचरल. गायमुख गावच्या एकदम वरच्या बाजूला आले आणि थोडं थोडं बारीक बारीक एकदम पाऊस पडते. आता देवस्थान आहे वाटतं. मस्तपैकी भगवं झेंडो लावलंय. चाफाचं झाड असणार पहिले, असं असतं गावाला, आमच्या पण गावात आहे. तर या बाजूला सगळी पनेली गावची शेती आहे, पूर्ण दूरपर्यंत आहे. बारीक बारीक पाऊस पडते, तो पण व्हिडिओ दिसलो तर दिसेलच तुम्हाला. आणि यो पनेल गावचं एका वेगळ्या अँगलने व्ह्यू. फाटीत एका डायरेक्ट भिजातच ठेवल्यात कोणीतरी. आणि इकडे मामा कुंपण घालतात, ती देखूया. आणि पावसाने पण हजेरी लावलंय. आवाज येत असेल पावसाचं, पत्र्यांवर टिप टिप पडते. कुंपण, कर्दीचं झाड असतं, त्याची कुंपण घालतात. कोणचं पण प्राणी कैद ना इकडशी इकडं किंवा तिकडं जाता नाही यायला पाहिजे आयलो तरी. कशासाठी ही कुंपण?
ही कुंपण आपल्या नाचणीवारी केलेलं ना, त्याच्यासाठी.
हां, इकडं पण शेत आहेत ना, त्या बाजूला पण शेत आहेत.
जनावरा शिराय नको म्हणून. नाही, तिकडे शेतात नाचणीवरीच आहे वरती.
हां हां, नाचणावरी.
नाचणी आणि वरी.
पाऊस. गोरा खेकडा, याला आम्ही बेरकार बोलतो, आम्ही कोळी लोका. तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये नक्की सांगा. चालते ते किती मस्त. औऱ्या मोठ्या खलत आहे ना, त्या एकटाच फिरतंय, मस्त निवांत फिरतंय. कुणी देखला तर लगेच त्याला कांजाला घेऊन जातील.
तर शेवटी आमच्या आईचा इकून झाले, पैसे मोजते.
चल, 2150 रुपये उधारीचं, 2150.
उधारी वगैरे जमवून आले आजच. आणि हे दोन फणस कोणीतरी दिल्यात, हे पापड वगैरे आत
यो भारी हात कोणी पण दोन चपाती दिल्यात येणू मावशानी पापड.
पुऱ्यो दिल्यात कोणीतरी,
म्हणा म्हणतं खातं बोलू नको बाबू आहे तिथं.
तिथं पापड पण आहे, देव काय.
जा ना.
कपडे पण दिल्यात कोणी.
हो, त्यांनी
तरी आहे ना पहिलेपासूनची पद्धत आहे, काही ना काहीतरी भेटवस्तू देवाची, जी गावाला अजूनपर्यंत देतात. तर बाईकवरशी प्रवास करताना आहेत ना मस्त व्ह्यू दिसलो, एकदम मस्तपैकी नदी स्वच्छ पाण्याची वाहते.
मावशी आहे
तिकडं नांगरणी चालू आहे
गणेश नगर.
सध्या, नांगरणीला सुरुवात झाली शेतकऱ्यांची. आणि यो गणेशनगर गाव, गणेशनगर गावाच्या एकदम समोरच थोपल्या. चालल्या गावात तर थोडीशी व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवली. तर नेहमीप्रमाणे आज पण आमची आई जास्वंदीचं कल खुटावसाठी मजगावच्या बस स्टॉपला थोपलंय. आणि आता कडक निंबार पडलंय, गरम गरम एकदम. ढग पण शाप झाल्यात, पावसाची सध्या निशाणी नाही दिसे. हे असं बारीक बारीक कल खुटताय, नंतर त्यात ना ते उगारतात आणि उगारलेली फुला नेली ना तर ती खराब होतात, जास्त रेत नाही आहे ना. उद्या सकाळसाठी कल
जा आता तिकडं ये आणि इकडं चढशील
चढीन.
ये मग.
इथे का किती फुलं आणली आहे आणि.